आता नाशिकमध्ये एक बातमी येते. इंदिरानगरमध्ये चालत्या स्विफ्ट कारने अचानक पेट घेतला. गाडीत तिघे जण प्रवास करत होते, त्यावेळी अचानक गाडीतनं धूर यायला सुरुवात झाली. गाडीतून धूर येत असल्याचं लक्षात येताच तिघे जण गाडीतनं बाहेर पडले आणि काही क्षणात गाडीने पेट घेतला. अग्निशमन दलाकडून गाडी विझवण्याचे आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले, मात्र तोपर्यंत गाडी संपूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने या घटनेमध्ये कुणीही जीवितहानी कोणतीही झालेली नाही, मात्र ही कार जी आहे ती जळून खाक झाल्याची घटना समोर येते.
ना तू साले हाथ उसको खत्म हो गई चार लाख की गाड़ी.
प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. तर प्रांजल, ही घटना नेमकी किती वाजता घडलेली होती आणि काय नेमकं कारण होतं ज्याच्यामुळे ही आग इतकी भडकली आणि कार जळून खाक झाली त्याच्यामध्ये?
अश्विन, आज दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान या गाडीला आग लागलेली आहे.
बर
इंदिरानगर हा जो परिसर आहे इथून ही गाडी इंदिरानगर कडून ती पाथर्डी फाट्याकडे ही गाडी जात होती. त्या दरम्यान या गाडीला अचानक तिने पेट घेतला.
हम्म
गाडीमध्ये तीन जण हे बसलेले होते, एक माणूस आणि त्याचा मुलगा आणि तिची आई, असे हे प्राथमिक तपासामध्ये हे दिसून आलेलं आहे.
बर
सध्या तरी पोलिसांकडे याची कुठली नोंद ही झालेली नाही की एकंदरीत हे लोक कुठे चालले होते किंवा काय, पण ही जी आग लागली त्याच्यामुळे या लोकांनी धूर पाहताच त्यांनी लगेच खाली पळ काढला गाडीतून.
हम्म हम्म बर हो हो
मात्र हे यानंतर गाडी ही जवळपास ऐंशी टक्के ही जळून पूर्ण खाक झालेली आहे.
बर
सिडको अग्निशमन दलाला याची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले आणि गाडी विझवण्याचा पूर्ण प्रयत्न केला.
हो
यानंतर एक अर्ध्या तासानंतर गाडीची आग विझवण्यामध्ये पूर्णपणे त्यांना यश आलं.
बर
मात्र सुदैवाने याच्यामध्ये कुठली दुर सुदैवाने कुठली याच्यामध्ये सुद ही झालेली नाही, जीवितहानी झालेली नाही.
हम्म हम्म जीवितहानी झाली नाही आहे. ठीक आहे ठीक आहे प्रांजल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.